नमस्कार सगळ्यांना. तर आज आपण उपवासाचे साबुदाणा बटाटा पापड कसे बनवायचे आणि हे पापड बनवायलाही खूप सोपी जातात आणि खायला पण खूप खुसखुशीत असे हे पापड लागतात. तर चला तर मग पाहूया याची रेसिपी. तर पहा, इथे मी साबुदाणा मोजून घेतलेला आहे. मी दोन फुलपात्र साबुदाणा घेत आहे. तर काय होतं ना, साबुदाणा घेताना त्याचं एक माप ठेवायचं. ज्या मापाने आपण शाबू तांदूळ घेत आहेत त्याचप्रमाणे आपल्याला पाण्याचे प्रमाणही ठेवता येतं. हे बघा, मी आता शाबू तांदूळ स्वच्छ धुतले आहे आणि आता आपल्याला साबुदाणा भिजल इतपत पाणी वतायचं आहे आणि तो त्याच्यामध्ये बुडेल एवढं वरती पाणी ठेवायचं आहे. आता मी याला धुवून घेतलेलं आहे आणि थोडंसं ह्याच्यात पाणी ठेवणार आहे आणि हा साबुदाणा मी रात्रभर भिजत ठेवणार आहे. सकाळपर्यंत याला झाकून ठेवायचा, म्हणजे हा छान असा भिजतो. पण याच्यामध्ये पाणी जास्त प्रमाणात पण साबुदाणा भिजल इतपत पाणी ठेवायचं आणि त्याच्यावर झाकण ठेवून हे रात्रभर असंच ठेवायचं. आणि हे पहा, आता सकाळी छान असा साबुदाणा भिजलेला आहे आणि फुललेला पण आहे. मस्त तयार आहे हा साबुदाणा पापड करण्यासाठी. तर आता पहा, मी ह्याला मोकळं करून घेत आहे. असं साबुदाणा मोकळा करून घ्यायचा आणि इकडे दुसरीकडे गॅसवर मी आता पा पाणी गरम करायला ठेवलं आहे. तर हे पहा, ज्या मापाने आपण साबुदाणा मोजलेला होता त्याच ह्याने मापानेच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. म्हणजे मी दोन फुलपात्र साबुदाणा घेतला होता, तर मी आता इथं एक ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि हे पाणी पहा खूप कडक होऊन दिलं आहे आणि त्याच्यामध्ये आता हा मोकळा केलेला साबुदाणा मी टाकलेला आहे. तर हे पहा, गॅस कमी करायचा आणि साबुदाणा त्याच्यामध्ये सोडायचा. साबुदाणा टाकल्यानंतर एका पळीने सतत असं हलवत राहायचं, त्यामुळे साबुदाणा कढईच्या बुडाला चिकटत नाही. आणि हे पहा, हे मिश्रण अगदी घट्ट होऊ लागलं आहे आणि याच्यात अजून थोडं पाणी लागणार आहे. तसंच पाणी हे गरम करूनच ठेवायचं, कारण साबुदाण्याच्या क्वालिटीवर पण असतं, त्यामुळे पाणी कमी जास्त पण होऊ शकतं.
नको, थांब थांब.
तर आता पहा, ह्या मिश्रणात टाकण्यासाठी मी तीन बटाटे घेतले आहेत. तुम्ही जास्त पण घेऊ शकता. मी इथे तीन बटाटे घेतले आहेत आणि आता हे किस किसणार आहे. तर हे पहा, अगदी वरून बटाटा उचलायचा आणि शेवटपर्यंत न्यायचा, त्यामुळे असा लांब असा किस होतो.
किस्ता नव्हता काढायचा आता. हे दाखव. हा, ओके. हां,
तर हे पहा, खूप लांब असा किस झाला आहे बटाट्याचा.
एवढंच दाखव फक्त. झूम कर की. हां.
आणि बटाटे किसून झाल्यानंतर ना पाण्यात टाकायचे, त्यामुळे काळे पडत नाही.
कट कर. दिसलं पाहिजे, हे हे दिसलं पाहिजे कुंडा.
लगेचच किसल्यानंतर ना लगेच पाण्यामध्ये सोडायचा आणि स्वच्छ असं धुवून घ्यायचं. तर हे पहा, मी इथे स्वच्छ असा किस धुवून घेतलेला आहे.
कर कट.
तर आता या मिश्रणामध्ये किसलेला बटाटा टाकायचा, त्याच्यातील पाणी निथळून घ्यायचं आणि तसंच बटाटा टाकल्याने पापड हे छान आणि टेस्टी होतात आणि खूप खुसखुशीत लागतात.
हॅलो ती.
तुम्ही तुमच्या चवीनुसार बटाटा कमी जास्त प्रमाणात घालू शकता. आता याच्यामध्ये मी थोडंसं मीठ घालणार आहे आणि दोन सुकलेल्या लाल मिरच्या मी हातार हातानेच कुस्करल्या आहेत आणि त्याच्यात टाकलेल्या आहेत. तुम्ही हिरवी मिरची पण टाकू शकता, जसं तुम्हाला आवडेल तसं तुम्ही त्याच्यामध्ये घालू शकता. आता पहा हे मिश्रण, तर हे मिश्रण असं दिसताना खूप घट्ट दिसत आहे, त्यामुळे आपण काही वेळेस काय करतो, याच्यात पाणी ओततो आणि मग ते खूप पातळ होऊन जातं आणि मग पापड्या घालताना एकीकडे पाणी साईडला पळतं आणि शाबू एकीकडे राहतो आणि मग ती पापडी चिकटून बसते. त्यामुळे एकदम पाणी टाकायचं नाही. आता हे मिश्रण पाच मिनटं मी झाकून ठेवणार आहे आणि झाकून ठेवल्यानंतर ना अधून बघाय अधूनमधून पाहायचं की मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता हे पहा, हे मिश्रण खूप छान असं पापड घालण्यासाठी तयार झालेलं आहे. तर बहुतेक सगळेजण प्लास्टिकच्या कागदावरच पापड्या घालतात, पण मी प्लास्टिकच्या कागदावर न घालता कशावर पापड्या घालणार आहे आणि हे काहीतरी नवीनच आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा आता पापड्याचं रेडी झालेले आहेत, पण आपल्याला पापड्या सुकवताना जर आपल्याकडे प्लास्टिकचा कागद नसतो, पण मी ह्या पापड्या प्लास्टिकच्या कागदावर न घालता कशावर वाळत घालणार आहे तर ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर बघा मार्केटमधनं ज्यावेळेस आपण धान्य आणतो तर ही बॅग त्याच्यात आपल्याला धान्य धान्य मिळतं, तर ही प्रत्येकाकडेच असते, प्रत्येकाच्याच घरात असते, कारण आपण धान्य घेतो त्यावेळेस तर धान्य तर ह्याच्यातच येतं. मग काय करायचं, ह्या बॅग ही इथून अशी कट करायची पूर्ण आणि इथूनही कट करायची. कट करून म्हणजे बघा मी जे केले मी के केलेली आहे बॅग ते तुम्हाला मी दाखवते आहे. तर हे बघा, ही अशी बॅग होती, तर मी तिला इथून कट केलं आणि इकडून पण कट केलेला आहे आणि आता ती पूर्ण अशी ओपन झालेली आहे. आणि याच्यावरती मी आज पापड्या घालणार आहे आणि ह्या पापड्या चिकटून पण बसत नाही आणि खूप छान अशा होतात. म्हणजे जसे आपण प्लास्टिकच्या कागदावरती वाळत घालतो ना तशाच याच्यावरती पण पापड्या होतात ते. तर बघा आता तुम्ही ह्याच्यावर पापड्या मी कशी घालते आणि कशी सुकवणार आहे आणि इकडे करणार आहे आणि मी कशी टाकते आहे, तर चला मी तुम्हाला दाखवते. ये इकडं घे पटकन. आता मी इथं खाली कागद.
तर बघा, ती बॅग कट करून मी अशी हे केलेली आहे, ओपन झालेली आहे आणि याला मी अजिबात तेलही लावलेले नाही. आणि मी आता याच्यावरती पापड्या घालणार आहे आणि ह्या ही पापडी अजिबात ह्याला चिकटूनही बसत नाही. तर ही पद्धतचा वापर तुम्ही नक्कीच करा, कारण तुमच्याकडेही प्रत्येकाच्याच घरामध्ये आपण ज्यावेळेस मार्केटमधून धान्य आणतो त्यावेळेस ही बॅग अवेलेबल असते. तर एकदा तुम्ही ट्राय करून नक्की बघा. जसं प्लॅस्टिकच्या कागदावरतीच पापड होतात तसेच याच्यावरती पण होतात ते. तर नक्की करा आणि काही अवघड नाही आहे. फक्त ती गो मार्केट फक्त आपण ती जी गोणी असते ना ते कट करायची, चारी बाजूनी असं ओपन करायचं. आणि हो, जर तुम्हाला खूप मोठं बनवायचं, खूपच पापड्या असतील आणि आता मी ही एकच गोणी कट करून बनवलं आहे, तर तुम्ही काय करायचं, दोन कट करायच्या आणि साईडनी इथनं असं त्याला जॉईंट दिला तरी चालतो. जॉईंट देऊन ते खूप मोठं होतं. जेवढं जितकं तुम्हाला मोठं पाहिजे तेवढं मोठं तुम्ही करू शकता. मी हे एकाच गोणीचं केलेलं आहे, तर तुम्ही दोन तीन चार असं जेवढ्या तुम्हाला हव्यात तशा तुम्ही गोणीचा वापर करा. आणि तसंही याला काही खर्च नाही आहे, प्रत आपल्या घरात अवेलेबल असतं त्याच्यातनंच आपण करायचं. मी तर याच दरवर्षी मी याच्यावरच पापड्या बनवते आणि याच्यावरच करते. मी कधीच प्लॅस्टिकच्या कागदाचा वापर करत नाही. आता मी याच्यावर तुम्हाला पापड्या घालून दाखवते, बघा. तर हे बघा, मी आता पापड्या घालते. खूप उन्हातच पापड्या करते, खूप ऊन लागतंय, काय करायचं. हे बघा, फक्त थोडीशी आपण ज्यावेळेस आपण पापड्या घालतो त्यावेळेस थोडंसं टाकून थोडंसं प्रेस करायचं तिथल्या तिथंच, जास्त पसरवायचं पण नाही, नाहीतर काय होतं जास्त पसरवलं की खूप पातळ पापड्या येतात ते, त्याच्यामुळे थोडंसं अगदी हलक्या हाताने पसरवायचं.
तर अशा पद्धतीने सगळ्या पापड्या कागदावरती घालून घ्यायच्या आणि हा कागदाचा उपयोग तुम्ही दुसऱ्या उन्हाळी कामासाठी म्हणजे सगळ्याच उन्हाळी कामासाठी पण करू शकता, कुरवडीसाठी किंवा दुसरं काही तुम्हाला बनवायचं सगळ्यासाठीच तुम्ही याचा वापर करू शकता.
हम्म कट कर नुसतं. ही पापडी ज्यावेळेस आपण तळतो ना तर ही खूप खुसखुशीत लागते आणि अजिबातच म्हणजे असं तोंडात जर टाकलं तर विरघळ इतकी छान लागते, कारण याच्यामध्ये आपण बटाटा किसून टाकला आहे त्याच्यामुळे ती खूप खुसखुशीत होते आणि खूप सोपी पद्धत आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा.
हे पहा, मी अशा पद्धतीने पापड केले आहेत. तर सगळे पापड हे मी उन्हातच केलेले आहेत, त्यामुळे हे पहा मध्ये एक वेळ असे पापड पलटी करून घ्यायचे. हे पहा, अजिबातच कागदाला चिकटला नाही, अगदी सहजच पापड असे निघले. खूप छान असं वरच्या साईडने सुकलेले असतात, त्यामुळे पटकन निघतात. हे पहा, अगदी पापड किती आ पातळ झालेले आहेत, अगदी माझ्या हाताची बोटं पण त्याच्यातून दिसत आहेत. अशा पद्धतीने पा पापड पलटी करून घ्यायचे आणि हो दोन दिवस उन्हामध्ये हे पापड सुकवायचे आणि तेलाचा एकही थेंब वापर झालेला नाही आहे. आणि हो तुम्हीही तेलाचा वापर करू नका, कारण तेल वापरल्याने पापड्यांचा काही दिवसातच वास येतो. तर हे पहा, दोन दिवसानंतरनं ह्या पापड्या तळण्यासाठी रेडी झालेल्या आहेत आणि खूप पातळ झालेल्या आहेत. तर आता या पापड्या मी तुम्हाला तळून दाखवणार आहे. गॅसवर कढईत तेल गरम करायला ठेवायचं आणि तेल कडकडीत गरम करायचं. तर हे पहा, पापडी अगदी किती छान अशी फुलली आहे, मस्तच. तर माझ्या एका हातामध्ये मोबाईल असल्यामुळे मी एका हाताने पापडी तळते आहे, त्यामुळे थोडा प्रॉब्लेम येतोय. पण पापड्या ह्या खूप छान तळली गेली आहे आणि खूपच फुलली पण आहे. तर हे पहा, पापड अगदी खुसखुशीत झाले आहे, अगदी सहजच हातात घेतले तरी तुटत आहेत. तर तुम्हीसुद्धा एक वेळ हे पापड नक्की करून बघा आणि कसे झाले ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.